नमस्कार मंडळी, आज राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचा वर्धापन दिन होता. त्यानिमित्त पुण्यात एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की भाजप हा 2 खासदारांचा पक्ष होता, पण आज तो देशातला सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे. त्यामुळे घाबरू नका, पुन्हा ताकदीने कामाला लागा, आपण महाराष्ट्राची लढाई जिंकू. आपली लढाई ही तुकाराम विरुद्ध नथुरामाची आहे, असं जयंत पाटील म्हणाले. आणि त्यानंतर सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. कॅमेरा शरद पवारांकडे गेला तर sharadpawar हसताना दिसले. आणि हे सगळं बघून राष्ट्रवादी काँग्रेस भूतकाळातून काहीही शिकलेली नाही याचं मला आश्चर्य वाटतं मित्रांनो. आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसने नथुराम आणि तुकारामांना लढायला लावलेलं आहे आणि त्यातून आपली सत्ता कशी मिळवायची हे बघितलेलं आहे. पण ते दिवस गेले मित्रांनो. 2014 पासून आतापर्यंत महाराष्ट्रातल्या जनतेने राष्ट्रवादी काँग्रेसला नाकारलेलं आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर हे तुकाराम आणि नथुरामांना लढायला लावतात आणि आपली पोळी भाजून घेतात हे आता महाराष्ट्रातल्या जनतेला कळलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमुळेच महाराष्ट्रात जातीयवाद पसरला असं खुद्द मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे. महाराष्ट्रातला जातीयवादाला त्यांनी sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला कारणीभूत ठरवलेलं आहे. आणि हे चुकीचं नाही आहे मित्रांनो, हे चुकीचं नाही आहे. ब्रिगेडीचं राजकारण अगोदर करत आले, त्यानंतर आता जरांगे आहेत. हे सगळं जातीयवादाचं भूत हे का आणि कोणी निर्माण केलं हे वेगळं सांगायला नको. आणि ते भूत हे केवळ भूत आहे, ते घाबरवण्यासाठी आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेला उमजलेलं आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने अक्षरशः 2014 पासून राष्ट्रवादी काँग्रेसला नाकारलेलं आहे. 2014 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत नव्हती.
निकाल लागले आणि पवारांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा देऊन टाकला. अर्थात भाजपने तो पाठिंबा मागितलेला नव्हता, पण पवारांनी त्यातून आपली हार कबूल केली. 2019 मध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेसला राज्यातल्या जनतेने नाकारलं होतं. खुद्द पवारांनीच सांगितलं होतं निकालानंतर की राज्यातल्या जनतेने आम्हाला विरोधी पक्षात बसण्याचा कौल दिलेला आहे आणि त्यामुळे आम्ही विरोधी पक्षात बसू. पण काय झालं, पवारांनी जनतेचा कौल नाकारला आणि उद्धव ठाकरे यांना हाताशी धरून ते सत्तेत आले. अशी हस्तगत केलेली सत्ता फार दिवस टिकत नाही मित्रांनो, आणि तीही जातीयवादाच्या आधारावर असेल तर ती अजिबात टिकत नाही आणि ती टिकली नाही. 2 वर्षातच सत्ता सोडावी लागली आणि आता 2024 मध्ये तर महाराष्ट्रातल्या जनतेने थेट सांगून टाकलं की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसचा जातीयवाद मान्य नाही. राष्ट्रवादी काँग्रेस तुकाराम नथुराम जे करते ते आम्हाला मान्य नाही. आणि ते सांगितल्यानंतरही आजही राष्ट्रवादी काँग्रेस नथुराम तुकाराम मध्ये अडकत असेल तर या मंडळींनी भूतकाळातून काही खरंच शिकलेलं आहे का, हा प्रश्न उपस्थित होतो. आणि एका बाजूला sharadpawar यांच्यासारखा ज्येष्ठ नेता असताना आजही तो नेता नथुराम तुकारामाच्या सायकॉलॉजीमध्ये मानसिकतेत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य काय असेल हे आपण जाणता. sharadpawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी फूट पडली ती अपेक्षित नव्हती असं म्हटलं. याच कार्यक्रमात ते बोलत होते, पण ती फूट का पडली हे त्यांनी सांगितलं नाही. तसंच नवीन लोकांना संधी देण्यात यावी आणि ही संधी मिळण्यासाठी जुन्यांनी बाजूला व्हावं हे देखील पवार त्या कार्यक्रमात म्हणाले. आता इथे पवारांची दुटप्पी भूमिका कशी आहे बघा मित्रांनो. नव्यांना संधी हवी म्हणून sharadpawarांनी स्वतःच्या पदाचा राजीनामा दिला होता की नाही? मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये ती बैठक झाली होती, पवारांनी राजीनामा दिला. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव मात्र पवारांनी पुन्हा राजीनामा मागे घेतला.
आणि तिथेच त्यांचे पुतणे अर्थात अजितदादा यांच्या मनात जी काही खदखद होती त्याचा उद्रेक झाला, त्याचा उद्रेक झाला. मंडळी, पवार जेव्हा सांगतात की नव्यांना संधी दिली पाहिजे तेव्हा खरंच संधी देण्याचं त्यांच्या मनात असतं का? कारण याच पवारांनी अलिबाग येथे जेव्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं अधिवेशन होतं तिथे भाषण करताना पवार म्हणाले होते की आम्ही जी पदावर बसलेली जुनी माणसं आहोत, आम्ही सहजासहजी पद सोडत नसतो. नव्यांनी आमच्या हाताला धरून बाजूला काढायचं तरच ते पद त्यांना मिळू शकतं, हे खुद्द पवार म्हणाले होते. तेच त्यांच्या पुतण्यांनी केलं. पवार हटत नाहीत म्हटल्यावर अजित पवारांनी तेच केलं. त्यांनी सरळ काकांना बाजूला केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःबरोबर घेऊन ते बाहेर पडले, ते बाहेर पडले. आता सांगा की पवार जेव्हा म्हणतात की फूट कशी पडली अपेक्षित नव्हती, त्यावेळेस पवारांनी दिलेला सल्ला त्यांना आठवत नाही का? किंवा त्याच सल्ल्याचं तंतोतंत पालन कोणी केलं असेल तर अजित पवारांनी केलेलं आहे. अर्थात हे सगळं पक्षांतर्गत आहे. पक्षांतर्गत जे मतभेद आहेत, ज्या काही उणीधुणी काढायच्या आहेत त्या निघत असतात, पण राजकारणाची दिशा चुकली आणि ही दिशा चुकलेली आहे हे जेव्हा जनता सांगत असते त्यावेळेस त्याकडे दुर्लक्ष करणं हे खूप महाग पडतं मित्रांनो, खूप महाग पडतं. आणि तेच पवारांच्या बाबतीत सध्या होत आहे. पण पवार आणि त्यांच्या पक्षातले नेते यातून खरंच धडा घेणार आहेत का? मंडळी, एक वेळ होता की ज्या वेळेस पवारांचं राजकारण, जातीयवादी राजकारण याला महाराष्ट्रात थारा मिळाला, ब्रिगेड स्थापन झाली, पण लोकांना कळलं की हे राजकारण महाराष्ट्राच्या भल्याचं नाहीये आणि मग लोक बाजूला झाले. आणि त्याचमुळे मित्रांनो, लाखोंचे मराठा मोर्चा असोत किंवा जरांगे पाटील यांना मिळणारा प्रतिसाद असो, पुन्हा हे जरांगे पाटील निवडणूक आली की आंदोलन करायला बसतात. आता जरांगे पाटील आणि पवार यांच्यात काय रिलेशन आहे मी वेगळं सांगायला नको, किंवा खुद्द जरांगे पाटील सांगतात की त्यांच्याकडून प्रेरणा मिळते, त्यावेळेस सगळं आलं. हेच जरांगे पाटील प्रत्येक निवडणुकीच्या अगोदर, निवडणुकी दरम्यान आंदोलनाला बसले होते.
काय झालं? लोकांनी त्यांनाही झिडकारलं आणि त्यांना झिडकारताना राष्ट्रवादीचे नथुराम तुकाराम हे राजकारण धुडकावलं. आज राष्ट्रवादी त्याच राजकारणात अडकत असेल तर मात्र खरंच राष्ट्रवादीला भवितव्य आहे का? असो मंडळी, मी तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. माझं lakshyavedh हे जे चॅनल आहे तसंच आर्यावर्त हे देखील माझं चॅनल आहे. आर्यावर्तची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याही चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि lakshyavedh वरचं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद.